नमस्कार. नागपूरमध्ये राजभवन येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा शपथविधी सोहळा झाला. महायुतीतील प्रमुख तीन पक्षांच्या एकोणचाळीस आमदारांनी कॅबिनेट आणि राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. या मंत्रिमंडळ विस्तारात केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला संधी देण्यात आली नाही. एवढेच नाही तर महायुतीचा भाग असलेल्या रामदास आठवले यांना मंत्रिमंडळ विस्ताराचे निमंत्रणही देण्यात आलेले नाही. यामुळे रामदास आठवले नाराज आहेत. रामदास आठवले यांना लोकसभेत एकही जागा देण्यात आली नव्हती. त्यानंतर आता राज्याच्या मंत्रिमंडळात आरपीआय आठवले गटाला मंत्रिपद देण्यात आलेले नाही. आठवले यांचे म्हणणे आहे, मंत्रिमंडळात एक मंत्रिपद देण्याचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. मात्र फडणवीसांनी शब्द पाळला नाही, असे आठवले म्हणाले आहेत. दरम्यान रामदास आठवले म्हणाले की आज मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय, मात्र मला निमंत्रणही नाही. निवडणुका आले की मला बोलवलं जातं. आमच्या पक्षाने निवडणुकीत चांगली कामगिरी केली आहे. महायुतीचा मोठा विजय झाला. लोकसभेला एकही जागा दिली नाही. विधानसभेला एक जागा देऊ असे म्हटले, मात्र तसे झालेले नाही. विस्तारादरम्यान मला एक विधान परिषद सदस्यत्व देऊन एक मंत्रिपद देणार असे आश्वासन दिले होते. मात्र आम्हाला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान नाही, त्यामुळे आम्ही नाराज आहोत, असे केंद्रीय मंत्री आठवले म्हणाले आहेत. दरम्यान रामदास आठवले म्हणाले की मी आता माझ्या पक्षातील नेत्यांना काय तोंड दाखवणार? यापुढे होणाऱ्या निवडणुकीत आम्हाला स्थान द्यावे. फडणवीस यांनी शब्द दिला होता, तो पाळला गेला पाहिजे. माझं फोनवरही त्यांच्याशी बोलणं सुरू होतं, असंही आठवले म्हणाले आहेत. दरम्यान मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या नेत्यांची नावे: नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, चंद्रकांत पाटील, पंकज भोयर, मंगलप्रभात लोढा, गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, मेघना बोर्डीकर, अतुल सावे, जयकुमार गोरे, माधुरी मिसाळ, चंद्रशेखर बावनकुळे, संजय सावकारे, अशोक उईके, आकाश पुंडकर, आशिष शेलार, उदय सामंत, प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई, योगेश कदम, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, संजय शिरसाट, आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे.